भुलेश्वरला जाईल म्हटले होते, पण पाणी भरता बाकीचं आवरता सगळं करता एवढा वेळ गेला. आणि दीदीची त्यानंतर तयारी, दीदीच्या तयारीला ना खूप वेळ लागतो. <laughs> तर मग आता निघालेत, सगळं आवरलंय, दिवाबत्ती वगैरे सगळं केलं, यश आहे घरामध्ये, सगळं आवरून मग निघालेत मी. अंजूने नवीन चॅनल चालू केलं आहे. अंजू
सबस्क्राईब करा. पहिलाच व्हिडिओ टाकलाय मी.
हा एक एक व्हिडिओ टाक सांगितलं मी सकाळी. आणि चॅनलचं नाव काय?
अनस्क्रिप्टेड ड्रामा विथ ध्रुव. काकी लिंक टाकते.
हां, अनस्क्रिप्टेड. म्हणजे मला पण येत नाही, मी तिला बोलले काय तू नाव टाकले ते कळ मी कळेल असं तरी टाक, उगाचच अर्ध अर्ध. पण ठीक आहे, मी लिंक टाकेल जरा, अजून टाकू दे तिला दोन चार व्हिडिओ जरा. आता एकच टाकलं सध्या, अजून थोडेसे व्हिडिओ टाकू द्या, मग मी तुम्हाला सांगेल. छान टाकते, गावचं वगैरे टाकलेलं आहे त्याने मस्त, आणि गावी खूप जात असते ती. तर चला निघालोत मग आता, बघू आता तिकडे काय कसं काय तुम्हाला दाखवेल. मी गेलेत कधी कधी पण आहे ना, आता या पोरींबरोबर पहिल्यांदा चालले मी, नाही तर साहेब मी जाते फिरायला. ओके चला मग आलोय आता इकडे, आणि गर्दी भयानक आहे. हां खूप गर्दी आहे पाठीमागे, भरपूर गर्दी. बघू आता काय काय घेणं होत आहे, घेऊया.
आता आम्ही आधी चाललो ब्युटी सेंटर मध्ये मेकअपचं सामान
हां ब्युटी सेंटर
मेकअपचं सामान घ्यायला.
काय आम्हाला आम्हाला मम्मा तुझं कार्ड आणलंस ना?
मला नाही आहे, मला नाही. बरं चालतंय बघ. हो आणलं मी,
आधी तू व्हिडिओ मध्ये सगळ्यांसमोर बोल तुम्हाला काय काय घेणार आहेस.
काय घेतल्यानंतर सांगेल ना
नक्की घेणार आहेस?
थोडंसं.
नाही.
हां हां चालतंय, बघू काय काय घेते तुम्हाला दाखवते. ब्लॅक
वा मम्मा तांजिरो, मम्मा तांजिरो पाहिजे.
अंजू कशाला काय नाही, गार्डन लावायला खूप आहे घरात, चल.
तांजिरो मम्मा हा वाला तांजिरो दे ना.
नाही नाही चल, काही लहान नाही तू, चल. एवढं ब्युटीमध्ये काय काय घेतलं, यात पण आहे. वरती कर बाळा. हां आता ये ना अंजूचं आहेत एवढं काय काय घेतलं काय माहिती. इकडे सगळं टोटली भेटतं बघा, तोरणं वगैरे एवढे भेटतात. दिवाळीच्या वेळेस यायला वेळ मिळत नाही, गणपतीमध्ये नाही, टोटली भेटतं आणि सगळं स्वस्त भेटतं इकडे या साईडला.
पण जे आपल्याकडे तोरण आहे ते अजून मला कुठंच भेटत नाही इकडे, त्यासाठी आम्ही आतल्या गल्लीतून आलोय. पण जे आपल्याकडं तोरण आहे ते अजून कुठे भेटलं नाहीये. जर भेटलं तर म्हटलं त्याबरोबर कॉन्टॅक्ट करावं आणि ज्यांना पाहिजे ते- पण नाहीच, या साईडला नाहीच आहे ते. बघूया आता, आणि थोडंसं पुढे पुढे जायचं आहे. मला इकडे ड्रायफ्रूट बघायचं आहे, पण चांगलं असलं तर घेणार, नाही तर नाही घेणार आहे. पहिलं बघू देत. हे बघा, हे मुंबादेवी मंदिर आहे, तिथे झूम करून दाखवते. हे मुंबादेवीचं मंदिर आहे, पण आता इथे गेट वगैरे बंद झालेत. इकडे गेट बंद झालंय. हा, हे मुंबादेवीचं मंदिर आहे. हे बघा, इथं नाव दिलेलं आहे मुंबादेवी, पण आता बंद केले त्यामुळे जाऊ शकत नाहीये. पण तुम्हाला इथूनच दाखवते मुंबादेवीचं मंदिराचा आपला कळस. सगळे ज्वेलरीचे शॉप आहेत इकडे. आणि आता सॉक्स घेते, सॉक्स पण पाहिजे ना, पायांना वगैरे गार लागतंय म्हणून सॉक्स बघते इथे. स्वेटर छान भेटले तिला, ब्लॅक कलरचं घेतलंय, छान घेतलंय. आता काय का
मला डॉल वाटतं तू ते नाही.
हा डल वाटतंय ना, तर आता नाही घेतले सॉक्स, नाही आवडले तिला. बघू आता, कारण आता इकडे ना बंद व्हायची वेळ झाली, खूप लवकर बंद होतं. लग्नाचं, हळदीचं, बड्डेचं सगळे सामान इकडे भेटतात टोटली.
एवढंच आहे.
पण बघूया सॉक्स बघ तरी पण तिला पुन्हा एकदा.
हा, पुढे बघूया ना.
हे बघा, हे लटकन ब्लाऊज लावायला आता असे निघाले ते वेगळे वेगळे. पहिले जरा वेगळे होते असे, हे छान आहे पण.
जरा
हो हा का, हे मस्त आहे.
एकदम पिंक.
डार्क पिंक चांगलं आणि हा ह्याचा
तर आता आलोत घरी बघा, दहा वाजले,
क्या बोल रहे हो?
आम्ही साडेसहाला सहा वाजता गेलेलो, तर आता दहा वाजलेत. आणि काय काय आणले माझ्यासाठी मी काहीच नाही घेतलं, पण दीदीसाठीच बऱ्यापैकी घेतले. अंजूने काय घेतलं, दीदीने काय घेतले, आता काय काय घेतले ते मी तुम्हाला दाखवते. दीदीला घेतलं स्वेटर, ते पण ब्लॅक घेतलं का तर सगळ्या याच्यावर चाललं पाहिजे, कारण यांचं खूप असतं पोरींचं, याच्यावर हे त्याच्यावर ते. म्हटलं एकच कलरचं घे, म्हणजे काय कुठल्याही याच्यावर घालणार. आणि हे बघा यांचं हे मेकअपचं सामान, सोललेला ऊस पण आणला. हे मेकअपचं सामान काय काय आता यांचं काय मला माहिती नाही, तुम्हाला सांगते. हे बॉडी लोशन वगैरे असते, बॉडी वॉश असते, बॉडी ऑइल असते, यांचं एवढं काय काय असतं तुम्हाला काय सांगू बापरे. मला त्यांची नावं सुद्धा माहिती नाही, एवढं जे काय आहे ना मला त्यांची नावं पण माहिती नाही काय काय आहेत ते. ते सगळे चेहऱ्याला लावायचे आहेत, ते काय मला कळत नाही. आणि यशला मी हे घेतलेत, सकाळचा लवकर जातो ना थंडीतून, मग हे पॉन्ड्सचं मी तिथे कसं व्हिडिओ वगैरे घ्यायला अलाउड नव्हतं त्यांच्याकडे ते, हे पॉन्ड्सचं घेतलेत मी, कितीतरी साडेतीनशेचं की काहीतरी होतं. आणि हे बॉडी ऑइल येते, आता थंडीचं ऑइल सगळं त्यांनी असं छान पॅकिंग करून दिलंय. बॉडी ऑइल असतं हे. थंडीतून आता कशी आपली रखरखीत होती ना त्वचा, तर त्यामुळे हे बघा हे ऑइल आहे. आणि हे चेहऱ्याला, हे स्किनला आपण म्हणजे चेहऱ्यावर पण लावू शकतो आणि हातापायाला पण लावायला होतं हे मॉइश्चरायझर सारखं. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये हेच मी तर लावत नाही बघा, तुम्हाला सांगते मला काहीच लागत नाही, मी कधीच काही लावत नाही. पण यश रोज मागत होता काहीतरी, यशसाठी आणले मी. दीदीचं होतं ना ते वापरत होता, मग ते हे आणलेत मी. साहेबांना पण कधी कधी पाहिजे असते तर. आणि दीदीला खूप ड्रेस घेतले, हे मॅच मॅच लागतं बघा सगळं, ब्लॅक क्रीम कलर, हे बघा असं घेतले ते. या नवीन आहेत म्हणून मी घरात आणले, नाही तुम्ही चप्पल अजिबात घरात आणत नाही. हे ब्लॅक हे सेम घेतलं हे, पण एक ब्लॅकमध्ये आणि एक क्रीम कलरमध्ये. अजून वापरलं नाही म्हणून, नाही तर घरामध्ये चप्पल मी फक्त जी माझी घरातली ना तेवढीच हे करते. आणि पण घेतलेत खूप आहे, खाली टाकते आता मी. चप्पलची पिशवी वेगळीच ठेवलेली त्यांची, हे अशी एक वेगळी घेतली, अशी एक घेतली दीदीने जरा ब्राऊनमध्ये अशी घेतली. आणि एक अंजूला घेतली मी, अंजूला पण दीदीसारखीच घेतली सेम अशी. अंजूला थोडी मोठी लागते कारण तिचा पाय थोडा मोठा आहे. आणि भरपूर काय काय घेतलं. हे तर मेकअपचं झालं सगळं, हे स्वेटर झालं. आणि हे अंजूला तिने घेतले ड्रेस. हे तिथे नवीन आले आता, हा पॅटर्न नवीन आला, अम्ब्रेलासारखा आहे, क्रीम कलरची पॅन्ट आहे. आणि एक तिने मम्मीला घेतला आणि एक तिला घेतला, अंजूला. हा एक मम्मीला घेतलाय वाटतं, हा वाला मम्मीला आणि हा अंजूला, आणि तिने, तिने दोन घेतले ती. आता इथे तिचे पण दाखवले आणि दीदीला मी घेतले बघा. तुम्हाला सांगू, दीदीने या वेळेला ना बड्डेला केक वगैरे हे ते काही कट केलं नाही, काही सेलिब्रेशन केलं नाही, त्यामुळे ना ऑनलाईनच तिने मागवलेले, तेच तिने हे केले. आणि मग दीदीला मी तिथे हे घेतले बघा. अंजूचे पण अकराशे अकराशे वालेच आहे आणि हे पण मी दीदीला घेतले. हे ड्रेस पूर्ण सेट आहेत बघा. आता तिला आता संतोष माताचे उपवास करायचे, तर म्हटले जरा ड्रेस वगैरे घालून जायला, असं हे घेतलाय पूर्ण सेट. कपडा वगैरे छान आहे, शाईन आहे. आता याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय माहित नाही. पॅन्ट आहेत पिंक कलरची आणि ही ओढणी शाईन आहेत बघा, एकदम शाईन करतायत कपडा. तर आणि फुल फुल स्लीव्स आहे त्याचे. आणि हा एक हा मला आवडला, दीदी घेत नव्हती, बोली दोन्ही दोन्ही पिंक होईल, म्हटले असू दे कुठं रोज संगती घालायचे. तर हा एक मला लिंबू कलरचा असा हा आवडला, जरा पोपटी कलर छान वाटत होता. लिंबू पण नाही आहे आणि असं हे पण नाही, सगळे फुलंच घेतलेत मी तिला. म्हणजे म्हटले तू अशी उपवासाची आणि घालणार आणि ऑफिसला पण घालून जाऊ शकते आराम. ऑफिसमध्ये सिवलेस चालत नाही त्यांच्या, अजिबात चालत नाही सिवलेस. असं याला छोटीशी अशी मस्त डिझाईन आहे बघा, भारी वाटते. फुल हात आहेत, खाली काही डिझाईन नाही, बाकी प्लेन आहेत, पण ओढणी छान आहे. दोन्ही कलरचे कॉम्बिनेशन तिचं असं मस्त आहे, दोन कलरचं हे ही ओढणी आहे. आणि हिचा पण पायजमा जो आहे पिंकच आहे, पण छान वाटतंय. आणि हा एक आवडला मला नंतर, हा लास्टला मी तिला घेतला, तिने एकच घेतलेला अगोदर, पण म्हटले घे असू दे, मी माझ्या स्वतःसाठी काही घेत नाही, पण मला मला साहेब आणतात म्हणून मी मला घेत नाही. <laughs> हा कलर मला आवडलेला, दीदी नको बोलत होती, पण म्हटले हा क्रीम कलर चांगला वाटतोय मस्त एकदम. हे बघा असे हाताला पण पहिले गळ्याला एवढं आहे हे, असं सगळे फुलंच घेतले का तर उपवासाला जर घाले तशीच ती घालून जाऊ शकते ऑफिसला. असं खाली अशी डिझाईन बघा, नारळाची झाडं वगैरे अशी डिझाईन आहेत, छान वाटतंय. याला सेम आहेत, याला काही कॉन्ट्रास्ट नाही आहे, क्रीम कलरचीच पॅन्ट आहेत आणि ओढणी अशी आहेत, असे छापलेले आहेत बघा, छान वाटते. दीदी हा नव्हती घेत, म्हटले घे असू दे, पुन्हा माझं काही लवकर जाणं होत नाही तिकडे त्या साईडला. अशी ओढणी आहेत, छान वाटते. हे सेम आहेत असं याचं, याला कॉन्ट्रास्ट नाही, पण ओढणीने थोडासा लुक येणार याला, चांगलं वाटतंय.
आणि अंजुनी आता हे नवीन आलेत ना, ती बोलली दीदी बोलली घेतो, म्हणजे दीदी बोलली तुला नाही सूट होणार हा कपडा, तुला नाही व्हायचा, म्हणजे कपडा नाही तो कलर आहे ना, दीदी डल दिसला असता तो. आणि हा दीदीला पहिला सुरुवातीला हाच आवडलेला, दीदीने हाच घेतलेला, ते दोन मी जबरदस्ती घेतले तिला. हा पण तिला बोलत होती की एकच घे बस झालं, म्हटले नको दुसरं काही घेतलं नाही तू, याला असं गळ्याला मस्तच बघ असं छान आणि फुलच हात आहेत, भारी वाटत होतं. तर असू दे म्हटले. पोरींचं चाललेलं बाहेर खायचं तिकडं, पण मी बोलले नको खायला नको, मग घरी मागवलंय आज त्यांच्याबरोबर. हे बघ बर्गर मॅगडीमधून काय मा थम्सअप.
बर्गर आणि फ्राईज.
हां तर म्हटले घरात बसून खाया, म्हणजे यश पण खाईल तिकडं, आम्ही तिघींनीच खाल्लं असं, कारण साहेब काही खात नाही सगळं असं. मीच दिले हे त्यांना, म्हटले चला माझ्याकडून आज पार्टी घ्या तुम्हाला, असू द्या. आता त्यांनी ते मागवलं, आता बसून खाणार आहे सगळे. तर चला छोटीशी शॉपिंग झाली, दीदीचीच झाली, माझी तर काहीच झाली नाही आहे, पण ठीक आहे असू द्या. थोडंसं आणलं फिरून, कारण रोज ती नाईट करून करून वैतागून गेली मेन म्हणजे, तर ती खूप वैतागली. तर म्हटले आज आहे सुट्टी, अंजूला पण घेतलं बरोबर, तर काय पाहिजे ते घे म्हटले. तरी बांगड्या बिंगड्या काय काय बघतो म्हटले नको, खूप बांगड्या झाल्या घरात, अजिबात नाही घ्यायच्या ते आता. ठीक आहे चला आता असू द्या. चला आता हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दिला आहे, आणि पुन्हा एकदा सांगते आता रोज डेली आपले व्हिडिओ नाही येणार आहेत. असंच काहीतरी थोडंसं एखाद दिवशी रेसिपी रेसिपी टाकणार कुठली काही कुठलं काय असं, फक्त हप्त्याला दोन व्हिडिओ जाणार आहेत, नाही जाणार का. तर दीदीच्या झोपेचं तिच्या आरामाचं पहिलं लक्ष द्यायचं आहे. सगळा गोंधळ होतोय, ती झोपलेली असेल तर खूप गोंधळ होतोय. साडेचारची ड्युटी झाली तर सकाळी तीनला घरात येते ती, तीनला घरात आली की इथे झोपते, कारण तिकडे येत झोपलेलं राहतोय, ती इकडे झोपते, तर ती इथे झोपली तर दोन अडीच वाजेपर्यंत तिथं झोपलेली असते. मग मला अजिबात इकडे आवाज नाही करत, भाभीसुद्धा अगदी चुपचाप काम करते येऊन. म्हणून मला कुठलं काही सध्या शूट नाही घ्यायला होतं, कुठली रेसिपी नाही, तिचं जे बनवते ते दरवाजा लावून बनवत असते मी जेवण वगैरे. ठीक आहे चला आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.